Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's life. कशा आहात सगळेजण? तर तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर लवकर बघून घ्या. तिथल्या व्हिडिओमध्ये सत्यनारायणची पूजा आणि आम्ही आठवा नववा दिवस कसा सेलिब्रेट केला आणि अजून काय काय केलं ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. जर बघितला नसेल तर आत्ताच चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आज आहे अनंत चतुर्थी, तर तुम्हाला सगळ्यांना अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे, पण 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 गणपती बाप्पा जाऊन पुन्हा लवकर येणार आहे, पुढच्या वर्षी लवकर येणार आहे. आणि आपल्या हृदयात तर बाप्पा नेहमीच असतो. तुम्हाला खरं सांगू, मी विसर्जन हा शब्द काढायला मला खूप कसं तरी वाटतं, पण शेवटी जी प्रथा आहे ती पाळावीच लागेल. आम्ही इथे दुपारची आरती करून घेत होतो, तर मम्मी आरती ओवाळून घेत होती. आरती करताना तुम्हाला सांगते, आमच्या सगळ्यांच्या मनात हृदयामध्ये आम्ही डोळे भरून गणपती बाप्पाला बघत होतो. म्हणजे असं वाटत होतं गणपती बाप्पा पण आम्हाला डोळे भरून बघतोय. म्हणजे बाप्पा तर आपल्या हृदयात नेहमीच असतो, पण जे गणेशोत्सव असतो आणि आम्ही खूप वर्षानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पाचं आगमन केलं होतं. आणि हा वर्ष आमच्यासाठी खूप खूप भारी आहे, कारण की ह्या वर्षी आमचे बाप्पा खूप वर्षांनी आमच्या घरी पुन्हा आगमन होत आहे. तर तुम्हाला मी एक सांगते, कोणी कोणी ऑब्झर्व केलं आहे ते सांगा की गणपती बाप्पाच्या डोळ्यातसुद्धा अश्रू होते. म्हणजे आम्ही आरती म्हणजे दुपारची झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर पुन्हा आरती जेव्हा करत होतो आम्ही, म्हणजे विसर्जनाच्या वेळेला, तेव्हा माझी नजर एकदम बाप्पावर गेली. म्हणजे मी बघतच होती आणि नंतर माझी आजीसुद्धा बोलली की गणपती बाप्पाचे डोळे भरून आले. म्हणजे बोलतात ना, खरंच एकदम स्पिरिच्युअल होतं हे सगळं बघणं. म्हणजे बाप्पाच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं होतं, त्यांनासुद्धा जावंसं नव्हतं वाटत. आणि खूप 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 भारी वाटलं हे बघून, मन भरून आलं होतं, पण डोळ्यातनं पाणी नसतं काढायचं. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी पाया पडलो आणि नंतर निघालो. रिक्षामधनं आम्ही गणपती बाप्पाला घेऊन गेलो. खूप पाऊस पडत होता आणि बोलताना पाऊस पण खूप पडत होता आणि गर्दी म्हणजे थोडीफार होती, पण खूप पाऊस पडत होता. पाऊस पडल्यामुळे सगळ्यांचे चेहरे अवतार खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाले होते. आणि माझी बहीण गुलाल वगैरे हे करून आम्ही चाललो होतो, म्हणजे गुलाल वगैरे एकमेकांना लावून सगळीकडून. बाप्पा म्हणजे बोलतात ना, खूप भारी वाटत होतं. मी बाप्पाला घट्ट मिठी मारून खूप हृदयापाशी घेऊन बाप्पाला घट्ट कवटाळून बाप्पाला बोलत होती की पुढच्या वर्षी लवकर या, तुम्ही हृदयात तर कायम आहात माझ्या, पण तुम्ही पुन्हा पुढच्या वर्षी लवकर या. म्हणजे खूप वाईट वाटत होतं, पण बोलताना मी स्वतःला सांगत होती की नाही, बाप्पा जात आहेत कारण की त्यांना पुढच्या वर्षी यायचं आहे. म्हणजे बोलतात ना, स्वतःला समजवत होती. लहान म्हणजे मी लहान असताना पण मला खूप वाईट वाटायचं हे असं म्हणजे हे करताना, पण मोठे झाल्यानंतर कळतं की ही प्रथा आहे आणि आपल्याला ही फॉलो करावीच लागते. म्हणजे बोलताना जर पुन्हा यायचं असेल तर जावंच लागतं. आणि खूप स्पिरिच्युअल वाटत होतं गाईस, खूप भारी वाटत होतं. आणि आजचा मी जो एडिटिंग करते अनंत चतुर्दशीच्या दिवशी, मला हे बघताना इतकं माझं मन भरून येत होतं ना. आणि बोलताना शेवटची भेट, मला बोलायचंच नाही की बाप्पाची शेवटची भेट किंवा शेवटची आरती ही दरवर्षीचा आहे. आणि बोलताना बाप्पा फक्त बोलताना एक वर्षासाठी चालले आणि पुन्हा येणार आहे. ते त्यांच्या आईला भेटायला गेले आहे. आणि हो, हेच आहे, कारण की खूप इमोशनल झाली होती मी हे सगळं बघून. आम्ही सगळेच खूप इमोशनल झालो होतो, पण आम्ही सगळे पुन्हा स्वतःला समजवलं. आणि बाप्पाच्या डोळ्यात जेव्हा आम्ही अश्रू बघितले ना, तो सीन तुम्ही बघितला असेल व्हिडिओमध्ये, खरंच बाप्पाच्या डोळ्यात अश्रू आले होते. आणि खूप बोलताना चमत्कार बोलू काय बोलू, पण मला असं बोबाटा नाही करायचा या सगळ्या गोष्टीचा. खरंच बाप्पाच्या डोळ्यात अश्रू आले होते आणि हे बघून खरंच खूप वाईट वाटत होतं. आणि तुम्हाला सांगते मी, इतका पाऊस पडत होता, इतका पाऊस पडत होता, पण खूप मज्जा आली. आणि नंतर मग काय नाही, मी स्वतःला समजवल्यानंतर बोलतात ना, मला खूप छान वाटलं. ते पण त्यांच्या घरी, त्यांच्या कुटुंबामध्ये गेले आहे, कारण की आपण आपल्या कुटुंबाशिवाय राहू नाही शकत, आईवडिलांशिवाय राहू नाही शकत, तसं ते पण राहू नाही शकत. तर असंच आपण स्वतःला समजवायचं आणि नेहमी गणेशोत्सव असा सेलिब्रेट करायचा. आणि जे लहान मुलं असतात त्यांना कळत नाही, पण आपण मोठे झाल्यानंतर आपल्याला कळतं. कारण की मी पण लहान होते तेव्हा मला असंच व्हायचं की गणपती बाप्पा आपल्याला सोडून जातं, मी खूप रडायची ॲक्च्युली. बट नंतर मोठे झाल्यावर कळायला लागलं. त्यामुळे आता मी स्वतः सांगते की असं नसतं की गणपती बाप्पा पुन्हा येण्यासाठीच ते जात असतात. आणि खूप खूप छान वाटलं. तुम्हाला कदाचित हे मी बोलताना तुम्हाला असं वाटतं काय बोलते, पण खरंच एक बोलताना खूप वेगळी भावना असते, जे खरंच बोलताना कनेक्ट असतात ना देवाशी, म्हणजे कोणीही असू दे, गणपती बाप्पाशी जे कनेक्ट होत असतील किंवा आहेत त्यांनाच कळू शकते ही भावना काय आहे. आणि खूप सुंदरपणे सगळं विसर्जन वगैरे झालं. आणि हा क्षण बघताना मी फक्त एवढंच बोलत होती, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, बस माझं एवढंच म्हणणं होतं. <laughs> आणि ते काकासुद्धा बोलत होते की हो बाबा पुढच्या वर्षी येणार, लवकर येणार, लवकर येणार. म्हणजे खूप वेगळी भावना होती, खरंच डोळे भरून आले होते गाईस.
आणि हे आम्ही काही फोटोज क्लिक केले होते गणपती बाप्पासोबत आणि माझा लुक खूप डिफरंट होता, कारण की पाऊस पडणार होता, त्यामुळे मी डोक्याला वगैरे लावून घेतलं होतं आणि मी बाप्पाला म्हणजे घेणार होती तर ओढणी वगैरे घेतली होती, त्यामुळे माझा असा लुक झाला होता. तर काही व्हिडिओज, काही फोटोज क्लिक केले आणि हा व्लॉग मी तयार केला आहे. तर हा छोटासा व्लॉग मी म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ, फोटोज जमा करून म्हणजे बोलतात एकत्र करून जो व्लॉग बनवला, तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग? मला माहिती आहे तुम्ही पण खूप एन्जॉय केलं असेल आणि तुम्ही पण खूप स्पिरिच्युअली कनेक्ट झाला असेल या सगळ्याला. आणि जेव्हा बाप्पाच्या डोळ्यात तुम्ही अश्रू बघितले असेल, तुम्ही खरंच कनेक्ट झाला असाल ह्या गोष्टीला. सो मी हीच आशा करते आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपण नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लवकर पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या आणि हे दिवस कधीच नको संपायला. Seriously Bappa, I love you so much. लवकर या पुढच्या वर्षी. आणि तुम्ही माझ्या हृदयात, माझ्या आत्म्यामध्ये नेहमी नेहमी आहात. विसर्जन हा मी शब्द यूज नाही करणार. तुम्ही तुमच्या कुटुंबाला भेटायला गेले आहात आणि लवकर लवकर पुढच्या वर्षी या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.